इगतपुरी नगर परिषदेच्या आगामी निवडणुकीसाठी आज आरक्षण सोडतीची प्रक्रिया निवडणूक निर्णय अधिकारी तथा भूसंपादन उपजिल्हाधिकारी राजेंद्र वाघ यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. दहा प्रभाग असलेल्या एकवीस सदस्यांसाठी आरक्षण सोडत काढण्यात आली. एकूण एकवीस जागांपैकी अकरा जागांवर महिला आरक्षण देण्यात आलंय. या सोडतीमुळे अनेक इच्छुक पुरुष उमेदवारांचा हिरमोड झालाय. त्यांनी सौभाग्यवतींना निवडून रिंगणात उतरवण्याची तयारी दाखवली. दरम्यान नगराध्यक्षासाठी देखील नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला आरक्षण झालं असून नगर परिषदेत महिला राज येणार असल्यानं महिलांमध्ये उत्साहाचं वातावरण होतं. प्रभाग क्रमांक एक जागा दोन अनुसूचित जाती सर्वसाधारण महिला. प्रभाग क्रमांक दोन जागा दोन अनुसूचित जमाती सर्वसाधारण महिला. प्रभाग क्रमांक तीन जागा दोन नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक चार जागा दोन अनुसूचित जाती महिला सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक पाच जागा दोन नागरिकांचा मागास प्रवर्ग सर्वसाधारण महिला. प्रभाग क्रमांक सहा जागा तीन नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला दोन जागा सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक सात अनुसूचित जाती सर्वसाधारण महिला. प्रभाग क्रमांक आठ अनुसूचित जाती महिला नागरिकांचा मागास प्रवर्ग. प्रभाग क्रमांक नऊ अनुसूचित जाती महिला सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक दहा अनुसूचित जमाती महिला नागरिकांचा मागास प्रवर्ग.
इगतपुरी नगर परिषदेच्या दोन हजार पंचवीस या सार्वत्रिक निवडणुकासाठी आज आरक्षण सोडत अ, घेण्यात आली. एकूण दहा प्रभागांमध्ये एकवीस सदस्य संख्या अ, नगर परिषदेसाठी आहे. एकवीस पैकी अकरा महिलांसाठी राखीव सदस्य आहेत. अ, अनुसूचित जातीसाठी पाच, अनुसूचित जमातीसाठी दोन आणि नागरिकांचा मागास प्रवर्गसाठी सहा पैकी पुन्हा महिलांसाठी अ, अनुसूचित जाती तीन महिलांसाठी आरक्षित, अ, अनुसूचित जमातीमध्ये एक सदस्य महिलांसाठी आरक्षित, नागरिकांचा मागास प्रवर्गमध्ये तीन सदस्य महिलांसाठी आरक्षित आणि अ, जनरलमध्ये चार सदस्य महिलांसाठी आरक्षित अशा पद्धतीची सोडत आज घेण्यात आली. नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. त्यांच्या शंकांचे सगळं निरसन करण्यात आलेलं आहे.
न्यूज ब्युरो, सक्षम पोलीस टाइम्स न्यूज एकशे बारा, नाशिक रोड.